तर चला मित्रांनो, सगळेजण जाऊन घरी येत आहे. ते चाललंय. तर बाय करा सगळेजण. तर चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा संध्याकाळी चालू करतोय, म्हणजे रात्रीचे वाजत आता नऊ. तर हे बघा शिवाबाई आले इथं. तर आज आहे नितूभाऊचा वाढदिवस. तर आता मी जातोय केक घ्यायला. तर चला मग, काय म्हणतो बघ कुठले घेतो. तर मित्रांनो बघा, शिवाबाई केक घ्यायला आहे आपल्या दुकान इथं, दानिश केक दुकान आपल्या दुकानाजवळच आहे. तर हा भैया आपला, काही पण काय असेल इथंच घे तुम्ही घ्यायला. कॅन्डल फायर द्या की. तर मित्रांनो बघा, मी आलो आहे लोकेशनवरती, म्हणजे सगळेजण आलो. तर हे बघा सगळेजण आलेत. आता येणार आहे बर्थडे बॉय, त्याचा वाट बघतोय सगळेजण. मित्रांनो, हा किशोर आत्ता आलाय. आपले एक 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 आले कार्यकर्ते सगळे आलेत. आता आता बर्थडे बॉयचं वाट बघतोय. तो तुकडे तिकडून येईल बघा. हे बघा काय चाललं रे. हं? <laughs> तर हा बघा मित्रांनो बर्थडे बॉय डुलत डुलत यायला लागलाय.
गाडी घे विकायची.
काय करता तुम्हाला आहे सगळं.
तुझी गाडी आता
आणि इतर गाडी तिथनं मग
घे तुझी गाडी.
माझी गाडी घरनं आणू का?
विकास मला गाडी आणा तुमची.
माझी गाडी घरनं
आणलं तिथे गाडी चावी तिला जाय आणि घेताना माझ्या आण.
मी घातली घरात नाही गाडी.
गाडीला चल पटकन.
स्वतःची म्हैस पीस घ्या.
<laughs> बाबा वाढदिवसात खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद विकास, आभारी आहे.
हम्म. मंडळ आभारी आहे.
आभारी आहे म्हणलं.
<laughs> कधी काय कामावर कधी आला?
आलो आठ साडेआठ वाजता. ते जरा सांग, दाखव त्याला जा.
डबल स्टँड नाही दिला, तसंच लावू वाकडं. <laughs>
कुठलं मी गल्लीतलं ती लाईट नाही तिकडं.
कुणाचं? कुणाचं? कुठल्या?
कधी मग काय पावसामुळे गेला, कधी गेलाय? हो का?
तिकडं मशीनचं घेऊ नको, मशीनचा फेमस करशील तू.
मशीन घेत नाही झाली फेमस ते, अजून किती घेतो तुला फेमस करू आता.
मला रे बाबा.
काय रे हो, तू कर की मस्त हेअरस्टाईल बिन मारलंय मस्त पैकी, कानात बाली मग इयरबड्स.
शिकायला लागला अक्काच्या नादाला.
वस्तीवर आहे.
कोण?
ठीक आहे. जेव्हा पण फोन लावते वस्तीवर आहे.
हा असते ना.
आज आणि त्या कुठल्या पहिल्या कॉलर घेतला होता काय घे.
अरे तो खोलताना इकडे तुझी इकडे.
ए ऐक.
ए, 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 काय हे इकडे.
ए
तर मित्रांनो, फायर कांडे लावताना व्हिडिओ आला नाही, तर आता केक खाऊ खाऊ घालताना डायरेक्ट आलं बघा.
ए, हा, अहो, अक्कल खोल.
चला मग काय समजून घ्या, व्हिडिओ को प्ले झालाच नाही, इतके उशीर झाला.
हम्म.
हात काढा.
हम्म, हम्म. अबे पाय काढ बे, मोबाईल काढ पाहिजे रे.
दे पायावर पाय दे.
ऐक. विकास तो घालतो तुझं. तुझं धरतो.
टाके फाडता आता टाके सोडून दाखवतो.
मग प्लेस नाही झालं बघ.
अबे स्टँड गाडीत फाटलं पूर्ण, अंगठा पूर्ण फाटला खालनं. पाच सहा टाके पडले, काय सांगा तुला.
का रे पायाला कशामुळं?
हम्म.
पाच सात टक्के पडले तो.
तो घरी आमच्या साईडला एवढं आराम चढला आमच्या हिला. ए भाऊ, ए अरे थोडं घे ह्या साईडला, ह्या साईडला
थोडं थोडंसं अरे थोडं थोड्या
कम घे.
उलट कसं घेतो बे?
ए वरची मलाई काढ रे विकास, वरची मलाई काढले. कसं आहे मलाई नाही ना मला.
बरं ठीक आहे, तुझं नाराज करत नाही बस का.
ए ते खात नाही मी. हे घे, हे घे, हा घे, हा घे. ए खाली पडायला.
केक सांडायला बघ खाली. तर मित्रांनो, भाऊ नाराज आहे, केक थोडं खाऊ घालतोय.
ए नारा बिराज काय नाही.
इकडे बघ.
हम्म हात खाली घ्या आता.
आता खाली की नीच करा.
हम्म.
ऊस शर्टाला माग.
हे नाही
बस एकच मारायचं असतं उद्या असा फोटो म्हणून दोघे. दोन दोन मारायचं त्याला काय झालं?
विकासची डेरीत तटले माझ्या डेरीला.
तो घालतो केक दर रे.
सुटली दोघं.
हम्म.
पोर्ट्रेट मध्ये काढायला लांबनच काढ की.
आता काढ, आता काढ.
दिनायचं काढ.
हम्म. फोटो आज घेतो, थांब जरा.
तर चला मित्रांनो, केक कापले झाले, आता फोटोशूट पण होतंय. चला आता सगळेजण केक खाऊ.
हे घ्या.
किशोर केक काप चल.
हे पीस करू का नको? करणार लय.
तर चला मित्रांनो, सगळेजण जाऊ घरी आता, केक झालाय.
ए गुड नाईट सर.
तर बाय करा सगळेजण.
आवाज येतो.
तर चला
अरे रिवर्स काढ की जाते इकडे कुठे घुसवायला मध्ये तू.
चला गुड नाईट.
मित्रांनो, बघा आलोय घरी. इकडे बघा सोनाली बसले विनत आणि काय मोबाईलमध्ये बघत बसले. तर चला जेवण करू. तर माझी वाट बघत बसलो होती इतके उशीर. इकडे बसले सगळेजण जेवायला, म्हणजे भैया बसलाय, पप्पा झोपले सोफ्यावरती बघा, इकडे टी व्ही बघत. चला आधी मी चेंज करून तो मग जेवायला बस. बघा मित्रांनो, जेवायला बघा वांगा आहे, वरण, चपाती. तर या सगळेजण जेवण करायला. इकडे बघा सोनाली पण बसले, मी आणि सोनाली दोघं बसलो जेवायला. आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.